श्रोत्यांनो नमस्कार, जय श्री कृष्ण. सर्व श्रोत्यांचे जीवन सुख, समृद्धी, विवेक आणि भक्तिभावनाने परिपूर्ण असो अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करते आणि या व्हिडिओची सुरुवात करते. फाल फाल्गुन संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित आहे. या व्हिडिओमध्ये आपण ह्या चतुर्थीबद्दल अजून जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी विशेष शुभ मानली जाते, कारण हा वर्षातील शेवटचा महिना असतो आणि पुढे नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. या दिवशी गणपती बाप्पाची विशेष पूजा केली जाते आणि उपवास ठेवल्यास सर्व संकटे दूर होतात, सुख समृद्धी मिळते आणि जीवनात इच्छित फलाची प्राप्ती होते. फाल्गुन संकष्टी चतुर्थी या वर्षी सतरा मार्चला आहे आणि चंद्रोदयाची वेळ आहे रात्री नऊ वाजून वीस मिनिटाला. चंद्रोदय झाल्यानंतर गणपती पूजन करून व्रत पारण करावे. फाल्गुन संकष्टी चतुर्थीचे महत्व या प्रकारे आहे. गणपती बाप्पा संकटहर्ता आहेत. या दिवशी केलेल्या उपासनेने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. अशा प्रकारे ही संकट निवारण चतुर्थी ठरते. विद्यार्थी आणि अभ्यास करणाऱ्यांसाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. अशा प्रकारे बुद्धी आणि विद्या प्रवर्धक आहे. संतान प्राप्ती आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही चतुर्थी फलदायी मानली जाते. नोकरी व्यवसायात वाढ होण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. संकष्टी चतुर्थी व्रत केल्याने पूर्व संचितातील पाप नष्ट होतात. संकष्टी चतुर्थीची व्रत कथा काय आहे जाणून घेऊया. प्राचीन काळी एका ब्राह्मण दाम्पत्याला संतती सुख नव्हते. अनेक वर्षे त्यांनी विविध व्रते केली, परंतु त्यांना यश मिळाले नाही. एका ऋषींनी त्यांना संकष्टी चतुर्थी व्रत करण्याचा सल्ला दिला. ब्राह्मणाने हा व्रत श्रद्धेने पाळला. गणपती बाप्पाच्या कृपेने काही महिन्यातच त्यांच्या घरी पुत्ररत्न झाले. या कथेतून हे सिद्ध होते की संकष्टी चतुर्थी व्रत केल्याने इच्छित फल प्राप्त होते आणि सर्व संकटे दूर होतात. फाल्गुन संकष्टी चतुर्थी व्रत आणि पूजा विधी ह्या प्रकारे आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तात स्नान करून व्रताचा संकल्प घ्यावा. गणपती मूर्ती किंवा फोटो समोर दीप प्रज्वलित करून पूजा करावी. ओम गम गणपतये नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्रोत्यांनो, तुम्ही पण कॉमेंट सेक्शनमध्ये एकदा तरी ओम गम गणपतये नमः नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संकष्टी चतुर्थी कथा वाचा किंवा ऐका. चंद्राला दूध, गूळ आणि जल अर्पण करा. हे हा अर्घ्य तुम्हाला चंद्रोदयानंतर करायचा आहे. चंद्रोदयानंतर सात्विक अन्न ग्रहण करा. कांदा, लसूण, मांसाहार कदाचित करू नये.
संकष्टी चतुर्थीचे नियम आणि विशेष सूचना या प्रकारे आहेत. या दिवशी लसूण, कांदा व मांसाहार टाळावा. शक्य असल्यास उपवास करा किंवा फळाहार घ्या. चंद्रदर्शन केल्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान धर्म करावा. गरजूंना अन्न, वस्त्र आणि दानधर्म करावा. संकष्टी चतुर्थी विशेष उपाय काही आहे. जर तुम्हाला आर्थिक तंगी असेल, आर्थिक प्रगतीसाठी गणपती मंदिरात दुर्वा अर्पण करा आणि मोदकांचा नैवेद्य नक्की दाखवा. विद्यार्थ्यांनी ओम वक्रतुंड महाकाय मंत्रांचा जप करावा. सुखसमृद्धीसाठी कुटुंबासोबत गणपतीची आरती करावी. एकवीस दुर्वा वहाव्या आणि श्री गणेशाय नमः मंत्र जप करावा संकट निवारणासाठी. या व्हिडिओमध्ये आतापर्यंत आमच्यासोबत राहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की ही इन्फॉर्मेशन आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करून त्यांना त्यांच्याही ज्ञानात भर पडेल आणि त्यांच्याही जीवनातल्या संकट दूर होतील, तर नक्की त्यांना त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. तर या आपण रिकॅप कन्क्लुशन परत बघून घेऊया. फाल्गुन संकष्टी चतुर्थी अत्यंत शुभ आहे. या दिवशी गणपतीची भक्ती भावनाने उपासना केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि सुख शांती मिळते. गणपती बाप्पा मोरया. कृष्ण अर्पणमस्तू.